सभासदांची मुलगी म्हणजे आपली मुलगी अमृता जाधव हिचा वाढदिवस आहे. मी तिला विचारलं नाही कितवा आहे, कारण मुलांनी विचारायचं नसतं, पण हा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने तिला असं वाटलं की सध्याची पिढी हॉटेलमध्ये जेवायला पैसे खर्च करते किंवा इतर ठिकाणी जाते, त्यापेक्षा आपण पर्यावरणवादी विचार करून काका काम करतात त्यांना थोडं सहकार्य करूया.
बरोबर, अगदी बरोबर.
त्याबद्दल मी समितीच्या वतीनं आणि सोसायटीच्या वतीनं तिचं मनापासून आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी आवर्जून माझे मित्र योगायोगाने मन उडू उडू झाल्यामधला गणपत काका म्हणजे आमचे पटनाईक साहेब, तुम्ही सिरियल बघितले असेल, ते गणपत काका, ते पटनाईक साहेब आणि पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार आहेत अनुरागजी पवार आणि मंगेशजी एक डायरेक्टर आहेत ते. तर हे आले आणि तसंच महापालिकेचे अधिकारी जे स्वच्छता अभियानमध्ये प्रमुख आहेत ते नेरुरकर साहेब. नेरुरकर साहेबांचं योगदान खूप मोठं आहे आपल्यासाठी आणि चारकोपकरांसाठी. म्हणजे कचऱ्याची गाडी जर आली नसेल तर 5 मिनिटात आलीच पाहिजे अशा पद्धतीने त्याचं काम आहे. ते अधिकारी आहेत, ते सुद्धा उपस्थित राहिले हे वृक्षारोपणासाठी. त्याबद्दल आपण कमिटीच्या वतीने आणि सोसायटीच्या वतीने त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतोय. मी आता पहिली विनंती करतो नेरुरकर साहेबांनी की तुम्हाला काय वाटलं आणि हिला शुभेच्छा द्यायच्या, दोन शब्द व्यक्त करा. हे व्हिडिओ चालू कर.
नमस्कार. इथल्या रहिवाशांना आता तुम्ही आणखी मी आज असं काय माहिती आहे का, परिवार आपला निर्माण झालेला आहे. तुम्ही मला हा मान आणि सन्मान दिला त्याबद्दल प्रथमतः मी सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. दुसरी गोष्ट, या ठिकाणी कारंडे साहेबांनी जे अथक प्रयत्न केले आणि तुमच्या सहकार्यांमुळे तर इथे आता स्वर्गसुखाचा आपल्याला आनंद आता मिळतोय इथे, की एक दिवस असं होतं की इथे कोण उभं राहू शकत नव्हतं. आज आपण इथे वाढदिवस साजरे करतोय, कुठले तरी प्रोग्राम साजरे करतोय. आता आशाताई आम्हाला म्हणाल्या की आम्ही इथे चुलीवरती चहा वगैरे बनवली वगैरे, म्हणजे किती इथे स्वच्छता निर्माण झाली आणखी किती एवढं जबरदस्त आता हे पक्षांचे किलबिलाट वगैरे ऐकायला येते आहे. आता हे एवढं सुंदर असं तुमच्या सहकार्यामुळे सध्या साध्य झालेलं आहे आणि प्रत्येकाला प्रोत्साहनात्मक आता या आपल्या हिने हे केलं. आता इथे पर्यावरणवादी आता आपण झाडं वगैरे लावली, तिथे तिच्याकडून काहीतरी आपल्याला प्रेरणा घेतली पाहिजे आणि प्रत्येकाने निदान आधी झाडं जी लावलेली आहेत ना ती आधी व्यवस्थित जगणार किंवा त्याच्यावरती कुठली जर रोगराई येणार नाही की त्याची काळजी आपल्याला घेतली पाहिजे. कुठेतरी कोणीतरी प्रत्येकाने आपापलं योगदान थोडंफार जर दिलं व्यवस्थित तर हे जे जंगल जे आहे ते हळूहळू व्यवस्थित अगदी चांगलं सुंदर असं होईल आणि आपल्याला इकडे एक चांगली अशी एक शुद्ध हवा की जी आता आपल्याला थोडीशी आता खूप अशी विसरायला झालेली आहे की शुद्ध हवा कुठे मिळत नाही आहे. कारण कसं आहे माहिती आहे काय, जेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये एखादा पेशंट जेव्हा जातो आणि त्याला ऑक्सिजनची गरज असते आणखी, आणि हे ऑक्सिजनची काय गरज असते ही कोरोनाच्या वेळेला आपल्याला सगळ्यांना अनुभवायला मिळाली आहे. तर ह्याची आपल्याला काय आपण किंमतच करत नाही आहे. तर तर त्याच्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला प्रयत्न केले पाहिजे आणि सतत कुठे ना कुठेतरी आपल्याला झाडं लावली पाहिजे. एकतर कडुलिंबाचं झाड लावलं पाहिजे, कुठेतरी पिंपळाचं झाड लावलं पाहिजे, कुठेतरी वडाचं झाड लावलं पाहिजे. कारण कडुलिंबाचं आणखी पिंपळाचं झाड आणखी पिंपळाचं झाड हे 100% कार्बन ऑब्झर्व करतं आणि 100% ऑक्सिजन आपल्याला प्रदान करत असतं. तर अशी ठिकठिकाणी झाडं जी जर लावली तर आपल्या मुंबईमध्ये एक आपल्याला शुद्ध वातावरण आपल्याला अनुभवता येईल. कारण आता कित्येक अशी जर परिस्थिती निर्माण झाली आहे की आपण गाव असून सुद्धा आपण गावाला जाऊ शकत नाही, एवढं आपल्याला एक काम आहे, बिझी आहे, बिझी शेड्यूल आहे, प्रत्येकजण आपली आपली प्रगती करतो आहे आणि शिक्षणामुळे, कामामुळे, कुठल्या ना कुठल्या तरी कारणास्तव आपण गावाला जाऊ शकत नाही. पण आता आता आपला हा गाव निर्माण झालेला आहे आता खऱ्या अर्थाने. तर इथे गावाचं जे आता जे वातावरण निर्माण झालं आहे हे अनादी कालापर्यंत आपल्यानंतर मग आपल्या मुलांना, मुलांच्या मुलांना याचा उपभोग घेता आला पाहिजे. आणि हे जे तुम्ही जे केलेलं आहे कष्ट, त्या कष्टाचं कुठेतरी चीज झालं पाहिजे. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. तुम्ही मला बोलवलं त्याबद्दल पुन्हा एकदा मी तुमचे आभार व्यक्त करतो. आणि आपण सहकार्याने सगळं असं चांगलंच चांगलं काम करत राहायचं आहे पर्यावरणासाठी. कुठेतरी कुठेच आपल्याला सुका कचरा आणि ओला कचरा प्रामुख्याने आपण वेगळा वेगळा केला पाहिजे आणि तो आपली एक जबाबदारी आहे. आणि त्या जबाबदारीने आपण जर वागलो तर आपल्यापासून कुठेतरी दुसरा पण आपल्याला शिकतो, दुसऱ्यापासून तिसरा, अशी एक साखळी निर्माण होऊन आपली मुंबई ही कचरा विरहित कशी होईल याचे आपण प्रयत्न केले पाहिजे. इथून आपण सुरुवात झालेली आहे. हे आपण एक छोटंसं रोप लावलेलं आहे, त्याचा मोठा वड असा निर्माण व्हायला वेळ लागणार नाही. पण तुमचे अथक प्रयत्न आणि तुमच्या आतून असं बेंबीच्या देठापासून आपण उत्स्फूर्तपणे जे काय काम करतो तर त्या उत्स्फूर्ततेमध्ये आपल्याला हे सहज शक्य होईल. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद. तुम्ही बोलायची संधी दिलीत, माझे विचार मांडायला दिले, त्याबद्दल मी आपले खूप खूप उपकार.